किती दिवसापासून म्हणते चला कुठं तरी बाहेर घेऊन फिरायला, पण नाही. एकदा बुरका आले का बुरका आले गावात. घर कुठं आहे त्यांना? त्यापेक्षा लग्नच करायचं नव्हतं ना मग. अजून येईना.
हा अय, लय निवांत बसली. हम्म.
मी तर रस्त्याकच पाहत होते.
का मग?
म्हणलं इकून याशाल तुम्ही.
हा, नाही नाही, जरा इकडे काम होतं.
कशाला काम होतं तिकडं?
अरे असतेच बाबा काहीतरी काम.
तुम्हाला कोणचे काम लागून चालले?
मग आता मी बिगर कामाचं आहे काय?
नाही, कामाचेच आहे तुम्ही.
मग.
कुठे गेले ते?
हा ते होय, जरा होतं एक काम.
ते वय नाही, गेले कुठं होते?
मग ते सांगितलं ना, जरा एक काम होतं अर्जंट, तिकडे गेलतो.
काय? काय काम होत?
असं नका काहीतरी काम. हा, नवऱ्याची एवढी चौकशी करू नये बाय माणसानी.
करावी लागती, समजलं ना?
का बरं?
मी करते बस, मला माहिती का बरं, कशाला, कुठं, कधी, काय, लय प्रश्न विचारता हो.
हा, तू विचारते ते नाही, हा त्याचं काही नाही.
मी जास्त बोलत नाही, मी एकदम थोडं बोलते.
हा, अख्ख्या घरात तर तुझाच आवाज घुमतो.
हा, माझा आवाज मोठा म्हणून माझाच आवाज घुमतो का?
हा, मग किती बडबड करते तू, किती बडबड.
किती? तुम्ही बडबड करताय आता, पण मी नाही.
हा, मी कुठं काय तुला फक्त म्हणलं आले दमून भागून येतो.
बरं ते जाऊ द्या, कुठे गेले ते?
हा. हा होतं एक जरा का मित्राकडे गेलतोय का.
कोणत्या मित्राकडे?
हा गेलतो याच्याकडे.
कोणाक?
ते बाळूकडे गेलतो.
कशाला?
कोणाकडे कशाला आणि काय त्याचं होतं काहीतरी काम बस.
काय काम होतं ते सांगा.
अरे होतं काहीतरी काम.
तुम्हाला मी इतके दिवसापासून म्हणते मला फिरायला घेऊन चला. सकाळी काय बोलले? आवरून ठेव, मी लगेच येतो. असा जातो न असा येतो.
हे बोललो होतं सकाळी.
हा, असा आता दुपार झाली.
मग तुला सकाळी आवरून ठेवायला लावलं होतं मी.
मग मी येडी म्हणून आवरलंय का?
अरे ते ना जरा त्या गणगणित ना लक्षातच नाही राहिलं फिरायला जायचंय.
नाही नाही, का त्या बाळाने सांगितलं तिला नेऊ नको कुठं?
नाही नाही, ते कशाला सांगन, अजून त्याचंच लग्न व्हायचंय.
ना म्हणूनच म्हंटल मग त्याच्याशी लग्न करायचं ना.
नाही नाही, ते फक्त मित्र आहे, मित्र सांग कोण लग्न करते काय?
हा म्हणे 24 घंटे त्याच्या सोबत येतं, मग त्याच्याशी लग्न करायचं.
नाही नाही, तसं नाही. अरे असतात काहीतरी काम. तू एवढं कम तनतन करू राहिली?
तुम्ही मला फिरायलाच नेत नाही ना कुठं मग.
फिरायलाच जायचंय ना, फिरायलाच जायचंय ना, जाऊ पुढच्या आठवडी.
काय आज फिरायला ना जाय पुढच्या आठवडी.
हा मग या या आठवड्यात जरा.
बाहेर कुठं काही चालू नाही ना?
नाही नाही, तुला तसं वाटतं का?
नाही म्हणून म्हटलं तिला टाइम द्यायचा, तुम्हाला घरचीला विसरून गेले तुम्ही.
तिला कोणला?
बाहेरचीला.
नाही नाही, बाहेर कुठं काय माय आहे का तुला वाटतंय का तसं काय?
वाटायला काय माणसाचा भरोसाच नाही.
बघा आता तुमच्या बाया माणसं,
नवऱ्याची जात म्हणजे साप जात, कधी पलटी होईल सांगता येत नाही.
बाया माणसांना एकच काम आहे बायकांना, फक्त नवऱ्यावर संशय घ्यायचा, फक्त नवऱ्यावर संशय घ्यायचा. म्हणजे कुठं काय काम नसतेत का त्यांना?
मग मग तुमचं काय म्हणणं आहे, बाजूवाला संशय घ्यायचा का?
बाजूला काय संशय घ्यायचा?
मग तुम्ही कसं काय म्हणताय?
मग आणि काय सगळे तसेच असतात काय? हा
सगळ्यांचं नाही माहिती, माझं आहे तसं.
मग सगळे तसे नसते, माझ्यासारखा एखादा चांगला असतो.
सगळे तसे नाही राहते, तुमच्यासारखाच एखादा निघतो.
काय?
आता काय तुम्ही रे रिकामा डोकं नका लावू मला.
काय निघतो एखादा? मग डोकं न.
एवढा टाइम का लागला ते सांगा. आणि तुम्ही कधी गेले होते आणि कधी येणार होते आणि मला कधी नेणार होते?
अगं बाई, मला माहिती आहे, तुला म्हणलं होतं आवरून ठेव, आपल्याला फिरायला जायचंय. जरा काम निघलं मला, तिकडेच उशीर झाला म्हणून.
काय काम?
काय काम होतं? अरे तुला सगळं सांगत बसू का मी?
सगळं सगळं, कुठं गेले, काय गेले, काय केलं, कोणाशी बोलले, कोण कोण भेटलं, सगळं.
काय नाही, फक्त गेलो, बाळूला भेटलो आणि जरा चहा पाणी झाला, गप्पा झाल्या, गप्पा चप्पा झाल्या आणि आलो.
किती वेळ लागला?
हा ते बसल्यावर एकदा काही कळत टाइम काय जाता. लय कॉमेडी त्यो, लय कॉमेडी करतो, लय कॉमेडी, त्याच्यामुळे त्याचं लग्न जमाना आहे.
ठीक आहे, मी जाते माहेरी निघून.
कमून?
हा मग काय, मी तिकडे जाऊन मैत्रिणीशी अशा गप्पा मारीत बसते, हिंडते.
अगं बाई, कमून येडवण करते? आता तुला सांगितलं ना सगळं. लगेच काय बोललं का, कुठं नेलं नाही का, चालले माहेरी, चालले माहेरी.
किती दिवस झाले लग्नाला?
किती दिवस झाले?
किती दिवस झाले?
तुला माहित नाही?
1.5 वर्ष झाले.
मग तेच म्हणलं, तुला माहित नाही.
मग 1.5 वर्ष तुम्हाला कुठं फिरायला नेलं?
अय, गेलतो ना आपण.
कुठं?
लग्न झाल्यावर नव्हतं गेलो देवदर्शनाला?
देवदर्शनाला गेलो होतो, फिरायला नाही बोलली मी.
मग त्याला बी फिरणंच म्हणते. हा, एवढं फिरून आणलं तुला नवीन नवीन नवरे असताना. हा मग विचार कर ना मी किती
1.5 वर्ष झालं त्या गोष्टीला, 1.5 वर्ष.
मग आता काय करायचं?
काही नाही करायचं. मी ना आता दादाला फोन लावून घेते आणि जाते निघून. तुम्हाला तेवढंच लागत ना.
अरे बाई, तुला नेतो म्हणलं ना पुढच्या आठवडी.
ह्याच म्हणता तुम्ही पुढच्या आठवड्यात कशाला, मला आत्ताच न्यायचं फिरायला.
आता नाही नेऊ शकत तुला.
का बरं?
नाही, जरा काम आहे ते.
हा, तुमच्या कामाला सदा आग लागू द्या.
मग खाणार काय? हा उगा आपलं तोंड दिलं म्हणून बाडबाड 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 करायची.
माझं तोंडाची बडबड स्वतःचा पाहिला का? पर तोंडाचा कालवा झाला ना सगळा, लगेच माझं तोंड काढून राहिले.
हम्म. बरं, इथं कोण नाही म्हणून मग आता तुझं ऐकून घेतो. असं चार चौकात असं बोलू नये.
कोणचं ऐकून घेतलं तुम्ही माझं?
गपच. हा तुझ्या त्या मावस बहिणीच्या लग्नाला गेलतो, तिथं फक्त तुला गजरा आणून नाही दिला, किती बाडबाड केली मला. सगळे ते लग्नातले लोक माझ्याकडे बघत होते.
हा मग सगळ्यांनी गजरे लावले, मीच बिना गजऱ्याची होते. म्हणजे मी बाहेरून येलो होतो कुणी?
आपण गजरा भेटला नाही मला, मी आणणार कुठून?
तुम्ही सांगेल काम कधी कळता का वेळेवर?
हा, मग ते लोकांचं गाव, मला काय माहित कुठं काय भेटतंय.
तुमच्या लग्न कुठं पस्तावले मी. निघा इथून, उठा.
हा निघ इथून, उठा, चल जेवायला वाढ.
नाही नाही येणार मी वा.
मग काय केलं ते तर सांगशील.
काय नाही केलं मी.
माहिती तुझी ना दरवेळेची अशीच आहे, रुसून फुगून बसायचं.
होय, दरवेळची दरवेळची तुम्ही फिरायला आलो तिकडं खाल्लं नसतं का?
ए बाई, तू जाय एकटे फिरून ये, मला जेव दे.
मी बी येणार नाही घरात, बसा बॉम्ब मारीत जा तिकडं.
अगं कालवण कुठं ठेवलंय?
या त्या माणसानी ना.
हा बघ, अजिबात काळजी करू नको, मी आहे ना. हा जे होईन ते बघू ना पुढचं काय होईन ते. हा.
हाय, मायला या अक्षा कोण होती गडी?
5-6 दिवस झाले राव, चांगले 15 दिवस झाले. 15 दिवस पाहतोय मी. आता लयच प्रेम उद्या चाललंय का याची बोल. कोणाला घेऊन येतो कोणाला नाही, कोण आहे काय ती पोरगी बी. हा याच आहे ना नक्की लपड दिसत आहे का राव याच. नाही तरी ना याचं ना आपलं आहे ना भांडण तर भांडण हायचे. याच्या बायकोला सांगावं लागेल, त्याच्याशिवाय याची जिरायची नाही गाड्या याची बी. वहिनी बसले का?
बंड्या तू इकडं
आलतो इकडं सहज. एवढं कमी येतात पलीकडे पलीकडे सारखातात.
ते कसं आहे ना, सवय नाही मला असं असं माझ्या बाजूला कोणी माणूस जर येऊन बसला ना तर मला आवडत नाही.
तुम्हाला सवय नाही? त्याला आहे ना.
त्याला त्याला कोणाला?
हा तुम्हाला काय माहिती आहे का?
आता मी काय गावच्या चौकशा ठेवते काय?
नाही.
मी काल ठेवू?
अरे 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 वहिनी तुम्ही लयच भोळ्या दिसत सध्या तो.
मग तुमचं काय म्हणणं आहे, मी चालू बाय पाहिजे होते का?
हा नाही नाही चालू नाही, हाय असं चांगले आहेत पण लयच भोळ्या आहेत तुम्ही वहिनी.
मग मग तुमचं काय काम आहे?
तुम्हाला काय माहिती आहे की नाही?
मला ना काहीच माहित नाही. तुम्ही जा, तुमचे भाऊ घरी नाही, नंतर या भाऊ आले तुमचे, जा.
वहिनी तुम्हाला काहीच माहिती नाही?
अहो मला कोणाचं काहीच माहित नाही. का बरं, कोणाचं लग्न झालं का?
हा नाही नाही लग्नाचं नाही.
कोणाचं लग्न झालं? कोणाला बाळ झालं का? अ भाऊजी काय लाजबीज आहे का नाही? काय इशारे करू राहिले मला?
असं असं कळत आहे का? असं असं.
चप्पल पाणी कशी पडेल थोबडच रंगवेल तुमचं मी.
अहो तुमचं जन्म आहे नाही वहिनी, त्याच त्याच
मग नीट बोला ना, काय इशारे करू राहिले? त्याचं कोणाचं?
ते नाही का तुमचा नवरा
कोण त्यो? अय मुडदिया, मा नवऱ्याला काहीची काही बोलू नको. मा नवरा मला विश्वास आहे बर का.
लय विश्वास कवापासून विश्वास आहे तुमच्यावाला?
हा, जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून.
अहो वहिनी तुम्हाला किती दिवस झाले सासरला येऊन इकडं?
जसं तुम्हाला माहितच नाही, तुम्ही लग्नाला बुंदी खायलाच नव्हते ना.
नाही होतो ना, होतो होतो.
1.5 वर्ष झालंय.
1.5 वर्ष झालं ना, मग तुम्हाला अजून काहीच माहिती नाही?
अहो 1.5 वर्षात मी पाया खालून लय वेळा या गाव घातला, आता काय माहित पाय मला.
2 महिने झाले, 2 महिने.
कोणाला? तुम्हाला काय लाज आहे का? अहो वयात असं लग्न करायचं ना, असं काय मला सांगत? उठा बरं इथून.
अहो तुमच्या नवऱ्याला 2 महिने झालेत.
बया अहो काय लाज बीज धरा. काय बोलू राहिले बाबा? 2 महिने म्हणजे म्हणा नवऱ्याला काय दिवस जाते का?
हा 2 महिने झालेत, मी पाहिलंय तसं पाहतोय मी.
बया आता काय म्हणू या माणसाला, काय लाज लज्जा.
शपथ भाऊ.
दादी माणसाला कुठं महिने जातात का?
अहो तुमची शपथ वहिनी, 2 महिने झाले मी बघतोय.
काय बोलू राहिले नासके मुडद्या, तुला काय अक्कल आहे का? माझ्या शपथ घ्यायला काय तू काय मा काय नवरा बिवरा आहे का?
अहो ते नाही, ते नाही म्हणत मी, हे नाही म्हणत.
मग
तो आहे ना दुसरीकडे ना बाहेर त्याचं लपड हे.
काय?
हा.
तुला काही लाज, काही लाज? हा?
अयो आणि तुम्हाला
नवऱ्याबद्दल असं बोलत? माझा नवरा तसा नाही, कळलं का? तू असशील तसा नासक्या. उठ इथून.
म्हणजे मी नाही त्यातली कडीला वाचली.
चालता व्हाय पहिले. ते मामी पाहून गेल, तू निघ, तू तुझा पाय.
शपथ ती बाय आहे का एक पोरगी पा गुवाहाटीली वहिनी. हा ती पोरगी का तो आहे ना दररोज तिला गाडीवर घेऊन जातोय.
तू तेवढंच काम करतो का?
आता आहे ना पहिले तरी का थोडा अंतर होता बरं का वहिनी असा, पण आता आहे ना एकदमच असा अंतर झालाय. आणि अशी गळ्यात का हात ठेवती, कुठं काय गुलू गुलू गप्पा मारिती, मुख्य काय घेती, पप्प्या काय घेती.
तू ना सांगायच्या बहाने ना चान्स मारू नको. उठ पाहिला इथून, उठ उठ म्हटलं ना, उठ आणि पाहिजे काय तोंड तिकडे कर.
नाही ना चान्स कुठं मारला वहिनी तुमच्यावर. वहिनी मी काय म्हणतोय, मी आत्ता त्याला तिथं गाडीवर पाहिलंय
कोणाला पाहिलं?
तुमच्या नवऱ्याला आणि त्या एका पुरीला साडी घातलेली होती तिने.
तोंड सांभाळून बोल बरं का, तोंड सांभाळून बोल. हं. साडी घाला मग का बाई माणूस काय तुमचे दादा माणसाचे कपडे घालून हिंडेल का?
अहो वहिनी तुमच्या भल्यासाठी सांगत हो मी.
मा भला नका पाहू, मा भला पाहिलं ना मी भक्कम आहे, तुम्ही निघा पहिले.
वहिनी मग आपल्या रुसत ठेवा तुम्ही.
मला स्वतःवर नाही, निघा इथून.
बरं जर भेटली ना तुम्हाला मग दाखवायला नाही तुम्ही गाडीवर.
हा मी ना माझ्या डोळ्याने पाहिलं तेव्हा खरं माने. निघा पहिले, चालते वा पहिले इथून, परत येऊ नका.
जाऊ जाऊ ना मग जातो.
नाही चहा घेऊन जा मग निघा ना.
नको विश्वास ठेवा माणसावर.
बया काय म्हणू मी या माणसाला, लाज नसल्यावानी बोलून गेले मानवऱ्याला. मानवरा काय रस्त्यावर पडेल काय? हा येऊ दे यांना, यांना ना चांगलं ना हाताकडूनच काढते. काय खरं काय नाही ते विचारूनच घेते. लोक पार घरी सांगायला यायला लागले.
बायको, अ बायको,
काय
अगं ये बाहेर आणि ती टीव्ही बंद कर.
काम धाम करू नको, तेवढेच काम आहे का मला?
हा म्हणजे त्याच्यात काय झालं चिडायला? मी फक्त बाहेर तर बोलवलं.
तुम्ही कुठे गेलते?
मी वय
कुठे गेलते?
झालं होतं चालू. कुठे गेल ते कुठं
कुठे गेलते ते सांगा, बाकीचं डोकं नका लावू मला.
जरा ते मित्राकडे गेलतो माझ्या.
कोणता मित्र? दरवेळेस मित्र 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 गेले का मैत्रीण गेले होते?
हा कोणाकडे?
खरं खरं सांगा.
मला मैत्रीण तरी आहे का कोणी?
तुम्ही ना खरं खरं बरा बोला ना सांगा, नाही तर मी मा भावाला बोलून घेईन इथं.
कशाला भावाला आता?
मग मा भावाला तुम्हाला माहिती काय होईल तुमचं.
म्हणजे मी कोणाकडे जायचंच नाही का?
तुम्ही कोणा गेले ते? हा चला बाळूच्या घरी मला आत्ताच घेऊन चला, आत्ताच घेऊन चला त्या.
त्या बाळूकडे गेलतो ना. कशाला? अरे तो गेला गावाला. अगं तो आत्ता त्याला सोडून आलो मी, गावाला गेला तो.
तुम्ही मला यात काढून राहिले का? हा का मी लहान पोरगी आहे का? मला आता बॉटल धरलं आणि तुम्ही गावात घेऊन गेले.
अगं त्याच्याकडेच गेलतो.
त्याच्या का गेले नव्हते तुम्ही? खोटा बोलायची गरज नाही. अख्खं गाव सांगत, अख्खं गाव शेण थुकत तुमच्या तोंडावर.
काय म्हणलं अख्खं गाव बाळूकडे नव्हतं गेलो?
हा तुम्ही चला त्या बाळूकडे मला घेऊन.
अरे तो गेला गावाला, त्याला मी आत्ताच ना स्टँडवर सोडून आलो.
लोकांचेच काम करा तुम्ही. त्याला स्टँड सोडायला गेले ते का लिंबा खाली बसवलं ते पोरीला घेऊन?
हा लिंबा खाली?
लिंबा खाली गाडीवर घेऊन हिंडत होते. कोण कोण होती ती? कोण होती ती टवळी सटवी?
अगं कशाला कोण माझ्या संग, कशाला कोण हिंडन?
हा कोण कोण हिंडल म्हणजे तुमचं लग्न आधी होता ना? होतं तर तुम्ही तिच्याशी लग्न करायचं.
नाही रे नाही. अगं अगं तुला कोण म्हणलं?
माझं आयुष्य का बरबाद केलं? हम्म?
एवढंच होतं तर तुमच्या घरच्याला सांगायचं.
आपण तुला कोण म्हणलं असं?
तुम्ही खाली बसा पहिले. हा मला म्हणलं कोण म्हणजे काय?
आपण तुला म्हणलं कोण की
तुम्ही तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही जे करताय ते कोणाच्या डोळ्यात येणार नाही का?
मी करीतच नाही ना काही. मला काय मला
खाली बसा पहिले, मी बोलू राहिले ना. हा
मग तू उभा आहे, मग मी उभा आहेच बोलतो ना.
बसा खाली, बोलू राहिले ना मी.
आपण तू कशाला कोण हिंडन माझ्या संग?
कोण होती ती?
आज मी एवढा येडा का बाळा, मला कोणती कशाला काय बी संशय घेती तर आपली कॉमेडीच कर. नव्हती कोणी.
कोणीच नव्हती. घ्या माझ्या डोक्यात शपथ.
आणि कोणीच नव्हतं, खरंच नव्हतं कोणी. आणि तो मार.
आता तुम्ही मला खरं खरं सांगू राहिले का नाही तर पा बरं मी डायरेक्ट फोन लावेल माझ्या भावाला आणि ते तुमच्या चाळे सांगून.
अरे कसले चाळे काय तुझ्या भावाला काय फोन लावा संबंध? हा
मा भावाला काय लावायचा संबंध म्हणजे? हं, इथं मग आयुष्य बरबाद होऊन चालला. हा आवरा आवरा त्या झिपऱ्या कापायला पैसे दिले ते कापून नाही आणता आल्या
अगं ते बंद होतं ना दुकान.
का? तिच्यावर चॉकलेट चॉकलेट घेता घेता खर्च होऊन गेले पैसे.
कोणावर चॉकलेट घेऊन?
मग तुम्ही कोणाला भेटायला जात्या?
मी कशाला कोणाला जाऊ भेटायला?
बाळू नाव सांगत आणि तिच्याकडे जात्या ना तुम्ही?
नाही रे नाही रे, बाळूकडेच गेलो तुम्ही.
त्याच्या बायको का जाऊन
अरे अरे ते सगळे स्टँडवर सोडून आलोय मी.
त्यांना सोडायची तुम्हाला काय गरज होती?
त्याच्याकडे गाडी नाही ना.
मी खरं खोटं केल्याशिवाय राहत नाही.
अगं नाही ना, अगं ऐक ना.
मला काय ओढू राहिले? हा
बरं ते जाऊ दे, जेवायला वाढ.
जेवायला का बरं तिने खाऊ नाही घातलं का बाहेर काही?
हा?
हा
कशाला मला कोण खाऊ घाली ना आता? ऐका तू तू वाढ ना मला खाऊ.
मी काहीच करेल नाही घरामध्ये, नाही तर ना एखादी भाजी बिजी करेल त्यात काही ते घालून तुम्हाला खाऊ घाली ना.
नको भाऊ, मग मी आज जेवतच नाही.
हे काय जेवायचंच नाही. हे कसं कळत? हे कसं कळत? कोण होती ती बाया मला पहिले सांगा.
ए बाई, कोणती बाया बिया नव्हती माझ्या संग. कशाला तू कोणी सांगितलं मी फिरायला गेलतो म्हणून?
का बरं म्हणजे मला लोकांनी सांगावं नाही का? हा
हा कोणी सांगितलं तुला?
कोणी सांगितलं म्हणजे काय? कोणी सांगितलं? बंट्याने सांगितलं मला.
कोण
बंट्या.
ते बंटे?
हा त्याने सांगितलं तुमचं सगळं खरं खरं.
ते काय तोंड आहे? अगं ऐक ते ना, अबघ ऐकून घे, ऐक तू गुंत घे माझं ऐकून घे.
अरे माझं आयुष्याचं वाटोळं करून टाकलं.
ऐक, तो ना आपल्याला त्याला आपलं संसार ना त्याला डोळ्यात खपवतो.
काही नाही काही नाही, उगीच मी ना त्याच्या समोर काही बोलले नाही, पण मला माहिती तुम्ही त्याच चालायचे.
आपल्या बांधवून त्याचा वाद आहे माहिती ना, बांधवून आपले वाद आहेत की नाही त्याचा ना आपला, त्याच्यामुळे ह्यो ती कुटाणी करीत असेल काही.
तुम्ही सांगा मला, मी ऐकते तुमचं.
नाही नाही, मी सांग म्हणजे नवरा सांगतो त्याच्यावर विश्वास नाही, लोक सांगते त्याच्यावर विश्वास तुला.
नाही हा एकदा बसूनच घ्या, नाही तर उभेच राहा.
हा अगे मग तू बस नाही तर उभा राहा.
नाही बसायचं मला तुमच्या शेजारी, गप्प बसा.
हो का कोणाचं लोकांचं ऐकती? हा अरे ते काय तोंड आहे त्याला काय, ते काही सांगेन कुठे तोंडावर करीन.
तुमचं लय गोरं तोंड पडलं, तुमच्या लय उजेड पडला.
बरं वाढ ना जेवायला.
जाणं तिच्या खायला आणा, काय केलं नाही मी घरामध्ये खायला.
अरे कोणाकडे जाऊ मी, कशाला जाऊ, मला कोण देणार वाढून घर?
तुम्हाला आता बरं खरं बरं सांगू राहिले का नाही? नाही तर मग पहा आता तुम्ही, मी ना असं काहीतरी करीन का तुम्हाला पस्तावा होईल.
ए बाई असं काहीच करीन पाचता करीन तुला खरं खरं सांगतो. इकडे बघ इकडे बघ, ते आहे ना मी कुठेच गेलो नव्हतो, मी त्या बाळूला सोडायला गेलो होतो.
त्या बाळ्याच्या तर ना मी
बर, जेवायला देणार आहे का नाही तू?
त्या बाया ना मी आता आहे ना त्याच्या त्याच्या सासरी जाऊन त्याच्या कबियत पाहते.
अय, तिचं अजून झालंच नाही लग्न.
मग अशी तर म्हणे त्या बायको पोराला घेऊन गेला.
नाही नाही, त्याच्या भावाची होती ती.
बाया म्हणजे तुमच्या दोन पोरं बी आहे कुठं तरी.
हा, अय दोन पोरं इथं अजून आपल्यालाच व्हायना न.
खेळण्यात नका येऊ माझ्याजवळ, त्याच्या मुसकाडे फोडी ना.
पण दुसरीकडे कसं काय होईना, त्याला जरा पाहिजे ना. हा? मग कशाला मी करू लपडे पण. हा, आता काय रागावलं? अय,
तू मला खरं खरं सांगू राहिले का नाही? आता शेवटचं विचार राहिले मी.
मी खरं खरं सांगितलं ना.
खरं खरं सांगा कोण होती ती?
अरे कोणती कोणती मला नाही माहिती कोण. मुग त्याचं टुमणं लावलं, कोण होती ती, कोण होती ती, कोण होती ती.
मी अशी बिना चपलाची मा भावाच्या दारात गेले ना तर विचार करा, मा भाऊ तुम्हाला कपडे काढून हाणीन. हा.
मला आणायला तो भाऊ काय कपडे काढीन?
अहो माझा भाऊ त्याच्या नाही, तुमचे कपडे काढून हाणीन.
आणि काढले तर काढले का कपडे त्यांनी त्याचे, मला काय करायचं आता?
तुमचे म्हणलं मी मा भावाला काही म्हणू नका, नाही तर पा बरं. ते मरू द्या, ती बाया कोण होती सांगा पहिले.
बरं मी काय, अरे नाही बाई, कोण नव्हतं. तुला माहेर विसरत नाही का?
नाही, एवढा भर सुद्धा नाही.
ते असं बघा आता ते लोकांना विश्वास आहे, नवऱ्यावर नाही.
नाहीये.
किती अवघड झालं बरं हे.
हा अवघड आहे.
हम्म? अगं पण
हे बघा मी काय सांगू राहिले ते ऐका. मला जर कधी असं आढळलं, मला जर कधी दिसलं तुम्ही दुसऱ्या बाया संग होते, असं मिक्सर मध्ये घालेल आणि खलबत्त्यात काढील ना तर तुम्हाला सुद्धा कळत रे तुमचा ठेचा झाला का पापडाची मिरची झाली, कळालं ना?
हा. अरे बर बर, जेवायला
निघा इथून आता. नाही केलं मी काही, आज उपाशीच राहायचं.
जाऊ दे, कुठं तरी बाहेर जातो, हॉटेलात वडापाव खातो.
तुम्ही खा पोटाला, मी राहते उपाशी.
मग आता तुला वाढ म्हणते जेवायला
मला बी घेऊन या.
नसतो येत मी, जा.
नसत म्हणजे हा जा जा, तिच्याकडे वाढून ठेवलं असं ना खायला करेल असं तिने चांगलं चांगलं. मरू दे, माझं नाव वाटोळच झालं. घेऊ दे आता यांना घरी, मी पाहते किती दिवस बाहेर खाते आता.
हा बघ, असं रडत बसू नको. तू टेन्शन कशाला घेते? मी आहे ना अजून. हा हा, तुला काही कमी पडून देणार आहे का मी? जे होईन ते बघता येईन ना पुढचं पुढं. हा, असं रडून कडून चालणार आहे का? कोण काय म्हणते ना, कोण काय मध्ये येते ना, मी बघन मग तवाचे तवा. आता तू काय टेन्शन घेऊ नको. तुला काय कमी पडून दिलं की मी? हा, हक्काने मला आवाज द्यायचा ना, मी आहे ना. काय लागलं काय नाही बिंदास मला बोलवायचं.
काय वहिनी?
अरे मुर्दिया, तुला अक्कल आहे का नाही रे? जरा सकाळी झाला होता डोक्यात पडला होता का?
लिंब काढता का लिंब?
नाही नाही, पेरूचं झाड आहे.
नाही, काढा काढा लिंब काढा तुम्ही इकडं.
तू का आला परत? तुला सांगितलं ना माझ्याकडे येत जाऊ नको म्हणून.
लिंबुनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई.
आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, लिंबुनीच्या झाडा मागे चंद्र झोप लाग बाई, लिंबुनीच्या झाडा मागे चंद्र झोप लाग बाई.
नाही तसं देवाने तुला कंठ चांगला दिलाय, पण माझ्या सुट्टे पैसे नाही तुला द्यायला बर का. आणि ना ऐक ऐक ऐक, पाडसाला नाही बाळाला असत ते.
मी काय बाळाला बाळावर मला एक आठवलं बर का.
हा तुला आठवलं ना, मला नको सांगू, मला इंटरेस्ट नाही. वय बाजू लिंब काढू दे.
हे बघा, मला एक आठवलंय बाळाहून. माझ्या बाळाच करू नका हाल, त्याचे वडू नका गोरे गोरे गाल, त्याला मायेच्या पदरानी पालवा ग, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवा ग, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवा ग.
झालं म्हणून झालं एवढून.
झालं हा.
आता आला त्या पावलाने निघ, डोकं लावू नको, नाही तर लय हाणीन तुला, असा पळू पळू हाणीन ना, शप्प सांगते बाई, ढेकळ्या खाली पडेल.
मला माहिती वहिनी, तुम्ही असेच म्हणणार आहेत. हा पळपळ आणता वय मला, ढेकळाने आणता वय. मी आज जर सांगितलं ना तुम्हाला तर तुम्ही असं आहे ना गप्पा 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 असं तोंड धुड धुडू घेता.
हा मला येड लागलंय.
मशीनची सगळ्यात गरज लागायची नाही. हा
मला मशीनची काय गरज आहे?
तोंड धोडायच्या मशीनची.
या बाई तू ना आता बला बोला निघ, नाही तर लय मारेल मी तुला.
एक काम करतो, तुम्हाला डायरेक्ट समक्ष दाखवतो.
मला काय दाखवतो?
चला
काय बाई वैताग, काय दाखवायचं रे तुला असं? चाल मला आज पाहू देस तुझं, नाही तर तुला अशी हानी नाही मी खरं नसल्यावर.
तुम्हाला दिसन. हा चला. हा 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 तिथून पुढं. हा चल.
हा चाल तू आता.
तुला म्हणलं ना काळजी करू नको, असं तोंड पाडून बसू नको बरं तू उदास. हा
काय करायचंय?
काय नाही कर, मी आहे म्हणलो ना तुला. हा जोपर्यंत माझा जीव आहे ना तोपर्यंत मी आहे तुझ्या संग, अजिबात काळजी करू नको. हा
कधी माई काळजी केली का? कधी माई काळजी केली? हा म्हणजे हा बंड्या म्हणत होता ते खरंय.
अगं
हा तरीच म्हणते हा बाळ्या कुठे आहे, बाळ्या कुठे हा आहे काय बाळ्या?
अगं तसं नाहीये काही.
हा
अगं तसं नाही काही तिला.
तसं नाही, मग हे काय होतं, मी काय पाहिलं? माई डोळे काय गाठ ठेवले ते पुढं? हा मला सांगा तुम्ही ही कोण आहे? हा
अरे ही कोण आहे म्हणजे तुला वाटतं तसं काही नाहीये.
वाटत तसं म्हणजे हायच ते.
अरे गप,
गप काय गप? खोटारडे कुणी कडच्या माझ्या आयुष्याची बरबादी केली होता तर मग आधीच लग्न करायचं, कालाच वावरायला भेटा त्या.
शांत बस जरा. आईला हे चांगलं कचऱ्यात सापडलो मी. आईने जर मला शपथ नसती दिलं ना, मला आता आईचं वचन बी मोडता येईना. आई तर स्वर्गवासी झाली. आता ते सांगू कसं मी?
माझ्या पर घरात वाटोळं करून सोडला, मग भावाला सांगून देते.
सरपंच साहेब, अ सरपंच साहेब, सरपंच साहेब, हा.
मी काय म्हणू राहिले त्या सरपंचाला काय आवाज देऊ राहिले?
माग ते ते आल्याशिवाय मिटणारच नाही, मला माहिती ना.
मी आता निघूनच जाते, मा भावाला बोलून घेते, बापाला बोलून घेते.
अहो, इकडे या या. अ सरपंच साहेब, अगं ऐक ना, अगं तू काय तसं काय नाही.
काय रे अक्षय?
अहो सरपंच साहेब, जरा वेगळंच वातावरण झालं.
हा.
वेगळं नाही, यांना मी रंगे हात धरलं वावरात इथं.
ही
काय मला सांग आधी, काय म्हण, हा.
अहो
काय झालेलं?
ही ही माझी गुरु बहीण आहे, तुम्हाला तर माहिती आहे लहानपणापासून.
हा, मला माहिती, माझ्या शेजारीच आहेत ना. तिच्या नवऱ्याने मारलंय म्हणून 2-3 महिन्यापासून इकडेच आहे ना ती.
आणि आई हा, पण हा आईने वचन दिल्यामुळे मला काय बायकोला सांगता येईना मी की ही तुझी गुरु बहीण आहे, की हिला सख्या बहिणीपेक्षा जास्त जीव लाव, हे तुझ्या बायकोला कळून नको.
हा, ती बरोबर आहे तुझी, हे माहिती आहे मला. पुढं काय वचन दिलं होतं आईने? हा, ती गुरु बहीण आहे मला माहिती आहे. वचन काय दिलं होतं? हा, असं.
मग आता मी सांगू कसं?
हा, मग हे तुला नाही सांगता येत नाही का? मग मी सांगतो ही गुरु बहीण आहे म्हणून.
हा,
आणि तुम्हाला काय पाहिलं तिने म्हणून मला ती काय
आणि ती संशय घेऊ राहिली.
<laughs> असं आहे व्हय.
हा
हाय अर्चना, अरे तुला काय माहिती? इकडे बघ, अरे इकडे बघ बाबा.
काय बघायला काय राहिलंच नाही.
अगं तो विषय असा आहे, याच्या आईनी, हा तुझं लग्न झाल्यावर याची आई मला वाटतं 2-3 महिन्यातच वारली, आजारी होती, बरोबर आहे.
हा
याच्या आईने याला शपथ घातलेली, ही याच्या आई गुरुबहीण, त्या दोघी मैत्रिणी होत आहे, म्हणजे तुझी सासू आणि हिची आई, आलं का लक्षात? आणि हिच्या नवऱ्याने हिला हानमार केली, 2-3 महिन्यापासून इकडे आहे. आणि ते याच्या आईने वचन दिलेलं आहे की हिला काही कमी नको पडून देऊ, माझ्या मुलीपेक्षा, म्हणजे आहे ना, तुम्हाला मागे म्हणलं होतं, माझ्या आता लक्षात आलं, म्हणजे तू याच्यासाठी तुझ्या सख्या नंदापेक्षा हिला ज्यादा जीव लाव.
हा. हा.
आणि मला वाटतं 1 एकर जमीन द्यायला सांगितली होती ना खरेदी
हा
मग यांना यांच्या तोंडाने सांगायला काय रोग आला का मला?
खतानी. बघ आता तुझ्या लक्षातच आहे ना, आईने शपथ घातली होती. काय घातली होती? कोणाला कोणाला सांगू नको का?
हा, बायकोला आता वचन.
का माहितीये का त्याचं कारण? की सख्या आली, सख्या नंदाला कोणी लवकर बघत नाही, तर गुरुबहिणीला कोण बघून देणार आहे मागं पुढं?
पण यांना तर माहिती यांच्या बहिणीला मी किती जीव लावते, मग त्यांना लावला नसता का मी?
काय अरे तुला काय आज वाटायला पाहिजे, आधी शहानिशा करायची, ती कोण आहे आणि काय आहे.
सांगायचं काम होतं ना.
तुझी ननंद आहे, ननंद ये इकडे नाही. हा, हे ते शपथ घातल्यामुळे हा घोटाळा झालेला आहे सगळा.
हा
मग आधी घरी यायचं, असं वावरात भेटायचं का? घरी यायचं ना.
आपण ते सांगितलेलं होतं ना, सांगू नको तू, काही नंदाला जीव लावून देणार नाही, सख्खे काय नाही गुरु काय. आणि राखी
हा
दादानी पण घेऊन नाही गेले.
बांधायला, राखी बांधायला इकडे येत असतोय, दिवाळीला इकडे येत असतोय कर्जुले बांधायला.
हा हा.
<laughs> काय गंमतच झाली बा. आहे ना ते तसं होतंय.
हो.
काय रे,
यांनीच मला सांगितलं सगळं, यांनीच माझे कान भरले.
यो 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 यो. नाही नाही.
माझ्या लक्षात आलं म्हणलं विकास काय इथं आहे.
हा?
हा
काय रे, काय झालंय?
हाच
काय नाही.
तू काय लावली काय?
मला म्हणतो तुमचं तोंड जोडायला माणूस नाही भेटायचं म्हणे.
हा
हाच म्हणे तुम्हाला तुमचं तोंड जोडायला माणूस नाही भेटायचा, हाच मा घर फोडायला निघाला होता.
आणि बरं झालं सरपंच साहेब आले आणि हे नसता.
का बा?
नाही, आख्या गावात कडे लावतो मी त्याला, आता पाहिलं.
हा?
हा काय नाही म्हणलं, अरे हे नसते आले ना
नाही मी काय नाही म्हणलो.
ऐ, तुला आख्या गावात कळी लावायचाच उद्योग.
तर आता माझं काय खरं वाईट होतं का?
नाही ते म्हणले कुठे आहेत मी म्हणलं यायचे बसलेले.
तुला हे समजत नाही का? माहित नव्हतं का तुला हे गुरु म्हणजे राखी बांधायला येतो हे माहितच नाही तुला?
नाही मी काहीतरी म्हणलो.
हा नाही, हा फक्त गावात उचापात आहे, हे
हा हा
हा
इकडे येतंय काय कोणाचे बोर चोर चिचा चोर.
या काय आता भुईमुग शेंगा आणायला काढ चालतो.
असं करतो. हा
हा हट.
हट, हट. हे असे उद्योगी आणि ते शपथ घातल्यामुळे हा घोटाळा झालेला आहे, बाकी काही नाही.
हा.
आलं का लक्षात? हा, आता जा, जा. पण याच्या तोंडून नाही सांगितलं, माझ्या तोंडून सांगितलं, त्याच्यामुळे यांनी सांगितलंच नाही, त्याच्यामुळे तुला शपथ लागलीच नाही, विषय संपला.
हा. हा.
आलं का लक्षात? हा, आणि तिला जीव लावायचं मात्र.
हा मग माझ्या जसं मोठ्या नंदेला लावते तसं त्यांना लावेल.
हा, आलं का लक्षात? आणि खरेदी खाता यांनी मला मागे सांगितलं होतं, 2 एकर जमीन कायची वेगळी खरेदी खाता, त्यातली 1 एकर तिला द्यायचं ठरलेलं आहे.
हा. तिला द्यायची.
आलं का लक्षात? आणि त्याच्यात तू काही म्हणजे मन पांगळू नको.
नाही नाही, आम्हाला लागेल तेवढी शेती तेच त्यांना करता करता जाते.
हा, मन पांगळू नको.
हा.
आणि जा घरी चहा पाणी करा. मी आलो होतो रानात, बरं झालं मला आवाज दिला.
हा. बरं झालं तुम्ही आले, नाही तर केवढा कुठून झाला असता.
हा मग जा आता घरी चहा पाणी कर, साडी बिडी नेसू नंदाला.
हा.
हा हा.
हा, साडी
आधी
हा.
चुळी, हा बांगड्या बिंगड्या भर.
आधी पहिले त्यांच्या नवऱ्याचं काय ते पाहून घ्या.
हा.
जाऊ का मी रानात?
हा, येतो साहेब.
हा हा, चला.